आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण पाहतायत K W eleven news. राहाता नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीसाठी दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला उत्साहाच्या वातावरणात सुरुवात झाली आहे. आज दुसरा दिवस असून इच्छुक उमेदवारांमध्ये मोठी चढावड दिसून येत आहे. निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होताच उमेदवारी दाखल करू इच्छिणाऱ्या नागरिकांनी नगरपालिका कार्यालयात मोठी गर्दी केली आहे. याचे मुख्य कारण म्हणजे उमेदवारी अर्जासोबत आवश्यक असणारे नाहरकत दाखले घेण्यासाठी उमेदवार गर्दी करत आहे. उमेदवारांनी पालिकेचा मालमत्ता कर, पाणीपट्टी व इतर करांचा भरणा करून नील दाखले घेणं गरजेचे आहे. पालिकेच्या नियमानुसार उमेदवारी अर्ज भरताना स्वतःच्या घरात शौचालय असल्याचा दाखला आणि पालिकेचे ठेकेदार नसल्याचा दाखला घेणे देखील अनिवार्य आहे. निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होऊन उत्साहाचे वातावरण असूनही दुसऱ्या दिवशी एकही उमेदवार अर्ज दाखल झाला नाही. अर्ज दाखल करण्यासाठी आवश्यक कागदपत्राची जुळवाजुळव करण्यातच उमेदवारांचे दोन दिवस निघून गेले आहेत. येत्या काही दिवसात अर्ज दाखल करण्यात सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे. निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपजिल्हाधिकारी राशीनकर मॅडम, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार अमोल मोरे, मुख्याधिकारी वैभव लोंढे हे काम पाहत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व प्रक्रिया सुरू आहे. पुढील आठवड्यात उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया वेग घेईल.
श्रीराम पार्क, राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहाता, जिल्हा अहिल्यानगर.